भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी सही करायला नकार दिलेला आहे. राजनाथ सिंग यांचा एस सी ओ बैठकीत एका निवेदनावर स्वाक्षरी करण्यास नकार आलेला आहे. म्हणजेच त्यांनी या निवेदनावर सही करण्यासाठी नकार दिलेला आहे. भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांची चीनमधील किंगदाओ येथे झालेल्या शंघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनच्या एस सी ओ बैठकीत संयुक्त निवेदनावर स्वाक्षरी करण्यास त्यांनी नकार दिलेला आहे. एस सी ओच्या काही सदस्य देशांमध्ये काही मुद्द्यावर सहमती न झाल्याने संयुक्त निवेदन जारी झाले नाही, अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी दिलेली आहे. रणधीर जयस्वाल म्हणालेले आहेत की दहशतवादाबाबत आमचं आमची काही मतं आहेत आणि त्याचा उल्लेख त्या निवेदनात व्हायला हवा होता असं आम्हाला वाटत होतं, पण एका देशाचा त्यावर आक्षेप होता, त्यामुळे त्या निवेदनाला अंतिम स्वरूप देता आलेलं नाही, असं रणधीर जयस्वाल हे म्हणालेले आहे. परंतु संयुक्त निवेदनात पहलगामचा उल्लेख कुठेही नसल्यामुळे राजनाथ सिंह यांनी या संयुक्त निवेदनावर सही करण्यास नकार दिलेला आहे. मागील वर्षी कझाकिस्तान येथे ही जी समिट आहे एस सी ओची, ती मागील वर्षी कझाकिस्तान या ठिकाणी झालेली होती. सदस्य देशांमध्ये व्यापार, सुरक्षा वाढण्यासाठी संघटनेची भूमिका महत्त्वाची आहे. वाढीबाबत चर्चा झाली. भारत आणि पाकिस्तान हे या संघटनेमध्ये दोन हजार सतरामध्ये या संघटनेमध्ये सहभागी झाले, तर इराणला दोन हजार तेवीसमध्ये सदस्यत्व मिळालेले आहे. सध्या एस सी ओ देशांमध्ये जगभरातील सुमारे चाळीस टक्के लोकसंख्या राहते. संपूर्ण जगातील जी डी पीमध्ये एस सी ओ देशांचा वीस टक्के हिस्सा आहे. जगभरातील तेलाच्या एकूण साठ्यांपैकी वीस टक्के साठा हा याच एस सी ओ देशांमध्ये आहे. एस सी ओ म्हणजे नेमकं काय? तर एस सी ओ म्हणजे शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन. म्हणजेच एस सी ओची स्थापना दोन हजार एकमध्ये चीन, रशिया आणि सोव्हिएत संघाचा हिस्सा राहिलेल्या चार मध्य आशियाई देश, ज्यात कझाकिस्तान, किर्गिस्तान, ताजिकिस्तान आणि उझबेकिस्तान यांनी एकत्रित केलेली संघटना. यांचा उदय एकोणीसशे शहाण्णव साली झाला. रशिया, चीन आणि काही मध्य आशियाई देशांमध्ये सीमा संदर्भातील एका करारामुळे याला शांघाय फाईव्ह करार म्हटलं गेलं. चीनच्या सूचनेनुसार या कराराचा विस्तार करण्यात आला, ज्यामुळे त्या क्षेत्रातील देशांमध्ये सहकार्य वाढविण्यावर भर देण्यात आलेला आहे. तसेच या संघटनेत प्रादेशिक दहशतवादाविरोधात रचना देखील समाविष्ट करण्यात आलेली आहे. भौगोलिक व्याप्ती आणि लोकसंख्येच्या बाबतीत ही जगातील सर्वात मोठी प्रादेशिक संघटना आहे. ही जगाच्या सुमारे चोवीस टक्के क्षेत्रफळ, युरेशियाचा पासष्ट टक्के आणि जगाच्या बेचाळीस टक्के लोकसंख्येचा समावेश करते. दोन हजार चोवीसपर्यंत त्याचा एकत्रित नाममात्र जी डी पी सुमारे तेवीस टक्के आहे, तर पी पी पीवर आधारित त्यांचा जी डी पी जगाच्या एकूण जी डी पीच्या अंदाजे छत्तीस टक्के इतका जास्त आहे. म्हणजे किंगदाओ येथील दोन दिवसाच्या एस सी ओ बैठकीत सहभागी होण्यासाठी संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हे चीनला गेले होते. ही बैठक पंचवीस जूनला सुरू झाली, म्हणजे सव्वीस जून रोजी तिचा समारोप झाला. भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाकडून याबाबत एक निवेदन जारी करण्यात आलेलं आहे. रणधीर जयस्वाल म्हणाले आहेत की दहशतवादाच्या धोक्याविरुद्ध आपण लढणं आवश्यक आहे. ही गोष्ट आम्ही एस सी ओ बैठकीत मांडली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी एस सी ओ बैठकीत दहशतवादाच्या विरोधातील भारताच्या धोरणातील बदलाची विस्तृत रूपरेषा मांडलेली आहे, असं परराष्ट्र मंत्रालयाने जारी केलेल्या एका निवेदनात पुढं म्हटलेलं आहे. राजनाथ सिंह यांनी सदस्य देशांना सामूहिक सुरक्षेला धोका निर्माण करणाऱ्या या आव्हानांचा सामना करण्यासाठी एकत्र येण्याचं आवाहन केलेलं होतं. राजनाथ सिंग यांनी नेमकं काय म्हटलेलं होतं तर प्रदेशासमोरील सर्वात मोठे आव्हान म्हणजे शांतता, सुरक्षा आणि विश्वासाची कमतरता यांच्याशी संबंधित आहे. या समस्या वाढतात कट्टरतावाद, अतिरेकी प्रवृत्ती आणि दहशतवादामुळे निर्माण झालेल्या आहेत, असं ते या बैठकीमध्ये म्हणालेले होते. राजनाथ सिंग शांतता, समृद्धी आणि दहशतवाद एकत्र नांदू शकत नाही, असंही ते म्हणालेले होते. या आव्हानांचा सामना करण्यासाठी ठोस पावलं उचलावी लागतील किंवा उचलणं गरजेचं आहे. काही देश सीमेपलीकडे दहशतवादाचा वापर हे साधन म्हणून करतात, दहशतवाद्यांना आश्रय देतात. दुटप्पी भूमिकेला कुठलाही स्थान नसावं. एस सी ओने अशा देशांवर खुलेआमपणे टीका करताना काहीही संकोच बाळगू नये, असं राजनाथ सिंह यांनी स्पष्ट शब्दामध्ये या एस सी ओच्या बैठकीमध्ये सांगितलेलं होतं. त्यांनी हे वक्तव्य केलेलं होतं. सिंह यांनी या बैठकीमध्ये ऑपरेशन सिंदूरचाही उल्लेख केलेला होता. ते म्हणाले होते की ऑपरेशन सिंदूर पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा प्रतिउत्तर म्हणून प्रतिउत्तरात सुरू करण्यात आलेलं होतं. त्या हल्ल्यादरम्यान पीडितांना त्यांच्या धार्मिक ओळखीच्या आधारावर गोळ्या झाडल्या होत्या. संयुक्त राष्ट्रानं दहशतवादी संघटना घोषित केलेल्या लष्कर ए तैयबा एल टी ई संबंधित the resistant फ्रंटने म्हणजेच टी आर एफने या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली होती, असंही त्यांनी सांगितलेलं होतं. आता पहलगामचा हल्ल्याचा पॅटर्न भारतातील एल टी ई मागच्या दहशतवादी हल्ल्यासारखाच आहे. आम्ही दाखवून दिलेलं आहे की दहशतवादाचे केंद्र आता सुरक्षित नाहीत आणि आम्ही त्यांना लक्ष्य करण्यास मागे पुढे पाहणार नाहीत, असं राजनाथ सिंह यांनी एस सी ओच्या सदस्य देशांसमोर आपली भूमिका मांडली. दहशतवादाचा तीव्र निषेध करायला हवा, असं राजनाथ सिंह यांनी या एस सी ओ बैठकीमध्ये सांगितलेलं आहे. चीनचे सरकारी माध्यम ग्लोबल टाइम्स यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर यावर पोस्ट केलेली आहे की त्यांनी म्हटलेलं आहे की चीनच्या संरक्षण मंत्रालयाचे प्रवक्ते झांग शिओगिंग यांना दहशतवादाच्या मुद्द्यावरील मतभेदांमुळे संयुक्त निवेदनावर भारताच्या नकाराबाबत प्रश्न विचारण्यात आलेला असताना त्याला उत्तर देताना झांग शिओंगी यांनी माझ्या माहितीनुसार सर्व पक्षाच्या संयुक्त प्रयत्नांनी एस सी ओ संरक्षण मंत्रालयाची बैठक यशस्वीरित्या पार पाडली, असं त्यांनी त्या प्रश्नाला उत्तर दिलेलं आहे. भारताने सही करण्यास नकार दिल्याचं कारण म्हणजे या बैठकीत पहलगाम हल्ल्याचा किंवा दहशतवादाचा कुठलाही साधा उल्लेखसुद्धा नव्हता, म्हणून भारताने या बैठकीत या संयुक्त निवेदनावर सही करण्यास नकार दिलेला आहे. चीनचे म्हणणे आहे की आम्ही भारत आणि पाकिस्तान यांच्याबाबत न्यूट्रल भूमिका घेतलेली आहे. मग या भूमिकेत दहशतवादाच्या विरोधात कुठलीही भूमिका नसल्याचं नसल्यास ही भूमिका न्यूट्रल आहे असं कसं म्हणता येईल? याचा अर्थ असा आहे की पाकिस्तान जो काही दहशतवाद पोसत आहे त्याला एक प्रकारे चीनचा छुपा पाठिंबा आहे किंवा समर्थनच आहे. दहशतवादाचा व पहलगाम हल्ल्याचा कुठलाही उल्लेख नाही. उलट अगदी याच्या विरोधात बलुचिस्तान या घडामोडीवर लक्ष दिलं जात आहे. निश्चितच हा चीन आणि पाकिस्तान यांचा एक कलमी कार्यक्रम आहे असंच म्हणायला काही हरकत नसावं. यामुळेच राजनाथ सिंग यांनी सही करण्यास त्या ठिकाणी नकार दिलेला आहे. आता एस सी ओ ही एकोणीसशे शहाण्णवमध्ये चीन, कझाकिस्तान, किर्गिस्तान, रशिया आणि तजाकिस्तान यांच्या स्थापन झालेल्या शंघाय फाईव्हची उत्तराधिकारी आहे. म्हणजेच जून दोन हजार एकमध्ये या राष्ट्रांचे आणि उझबेकिस्तानचे नेते शंघाय येथे भेटले आणि सखोल राजकीय, आर्थिक म्हणजे आर्थिक सहकार्यासह एक नवीन संघटना त्यांनी जाहीर केली. आता तुम्हाला ही माहिती नेमकी कशी वाटली हे आमच्या या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आमचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.